सूर्या चंद्रा परी स्वर.
नमस्कार, मी ऋषिकेश भोसले, ADVANCE PESTICIDES प्रतिनिधी. आज आपण चिंचोली काजळे या गावामध्ये आलेलो आहोत. आपले प्रगतशील शेतकरी आहेत, त्यांच्या प्लॉटवर आपण ड्रोन फवारणीसाठी आलो होतो. त्यांनी या अगोदर आपल्या कंपनीचं Kazoo वापरलेला आहे. त्यांच्याकडून आपण Kazooबद्दल प्रतिक्रिया जाणून घेऊ. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार सर, आम्ही चिंचोली इथले रहिवासी आहोत.
मोबाईल नंबर तुमचा?
आम्ही मोबाईल नंबर आमचा राघु काळे आमचं नाव, मोबाईल नंबर 9890367383. चिंचोली काजळी नवीन वसाहत. आपला 3 एकरचा तुरीचा प्लॉट आहे. आम्ही Kazoo हे 3 वर्षापासून वापरत आहे. आम्हाला ज्यावेळेस Kazoo वापरल्यानंतर आम्हाला दुसऱ्या औषधापेक्षा आम्हाला रिझल्ट ह्याचा भारी वाटला. पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी रिझल्ट भारी वाटला म्हणून आम्ही दुसऱ्या वर्षी पण वापरलं. Kazooची एक खासियत आहे की आपल्याला जे पिकावर रोगराई जे आहे त्यांना ते ह्या Kazoo वापरल्यापासून कमी पण होते. आणि दुसरी गोष्ट पुन्हा आपल्याला Kazooमुळे काय झालं माहिती आहे का, जी शेंग बारीक होती त्याच्यामध्ये बियाणे मोठे आले, फुलामध्ये वाढ म्हणजे ज्यावेळेस आपल्याला फुल कमी होतं ज्या काही झाडाला, ज्यावेळेस फवारलो Kazoo त्यावेळेस फुलामध्ये पण वाढ झाली. आमच्या इथं काळुकी वगैरे जास्त आली आणि रोगराईपासून ती रोग कमी झाला ह्या Kazooमुळे आम्हाला. तर आम्ही सलग 3 वर्ष झालं वापरू लागलो, तुरीला वापरला. आज ह्या वर्षी ड्रोननं फवारले. ह्या सरच्या सहाय्याने आम्ही ड्रोननं फवारून घेतलेला आहे. तर प्रत्येक शेतकऱ्याला माझं म्हणणं असं आहे, तुम्ही एकदा अवश्य Kazoo वापरा आणि Kazooचे रिझल्ट तुम्हाला आम्ही सांगण्यापेक्षा तुम्हाला स्वतःहून दिसण्यात येतील.
चालते.
ही माझी विनंती आहे प्रत्येक शेतकऱ्याला.
तसं शेवटी मी एकच सांगू शकतो की सर ह्यांचा जो अनुभव आहे तो सर्व शेतकऱ्यांनी एकदा अनुभव घ्यावा आणि सध्या तुरीसाठी ड्रोनचा स्प्रे चालू आहे, सर्वांनी त्याचा वापर करून घ्यावा. धन्यवाद.
सोडून तुलाज मातीला तू जाग, उधाणू दे आज उरी.